झालेली आहे अशी संध्याकाळ झालेली आहे मित्रांनो आता. आणि आमचं दहावीची जी बॅच होती किंवा सनराईजची जी बॅच होती त्या सगळ्यांचा आज गेट टुगेदर आहे. त्यातले इथं आहे बघा, तुझं नाव काय रे भाई? मी तू सुदर्शन शिंदे, आपला शैलेश आणि आपला पशन.
दर्शन शिंदे. शैलेश नाही, तुषार.
अरे नाव शैलेश पोटे आहे ना,
तुषार रे.
लहान भावाचं नाव आहे रे ते.
लहान भावाचं. हा तेच ते जाऊन ते सगळे आपले मित्रच आहे. आणि मेन म्हणजे आपल्या इकडं, अरे सचिन, सचिन आपला जिगरी आलेला आहे डायरेक्ट सचिन. ये इकडं ढेबो, हे आपला मित्र एकदम एका डब्यात जेवणार आहे आम्ही दोघं. ते आपलं लक्ष्मण सेठ काय काही नाही, युट्यूबवर अपलोड होणार तो, काही नाही होत मी त्याच्यात, कॉपीराईट येऊन जाईल डायरेक्ट वगैरे दिली तर. सगळ्यांचं मेन गोळा होण्याचं कारण म्हणजे की इथं पार्टी होणार आहे, आम्ही पनीरची भाजी करणार आहे. आणि आता इकडं सगळेजण दगड शोधायला चालले ते पा रुपेश आणि ते सगळेजण दगड शोधायला चालले. असे जंगलांमध्ये, आम्ही जंगल नाही शेतच आहे, पण आम्ही आता दगड शोधायला चाललेलो आहे. तिकडे थोडेफार दगड आहे, ते दगड आणू आणि मग इथं चूल मांडायची. सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले शिजवायला किंवा आपल्याला काही बनवायला त्याला चूल लागल. अय मग हे काड्या कुड्या बी घेऊन टाका ना, का दगडच पाहिजे? हे आपला रुपेशनं उचलला पहिला दगड, आता कराय चांगला एक तो पाय ना. सगळ्यांनी एक एक दगड उचललेली आहे, पण तुमचा भाऊ राजा माणूस डायरेक्ट रॉयल. काय काय भाषा हा भैया, आपल्याकडे दगडाचं सीनच येत नाही, दगड आपण उचलत बी नाही.
नाही, जेवायच्या पार्टीत नाही तू.
जेवायच्या पार्टी.
एक दोन तीन मिठा, एक दोन तीन मिठा, पाचवा नवरा मिठा.
एक दोन तीन मिठा. अरे त्यांचं चालू आहे आता. लक्ष्मण काय करू राहिला तू? वीर खांदास तुला चूल करतोय का?
नाही नाही, चूल करतोय.
लक्ष्मणची चूल करणं चालू.
पुरायचं लक्षात तिथं, पुरायचंय त्याला तिथं.
हा एवढ्या ह्याच्यात पुरणार नाही तो.
अरे मोठं कोण द्यायचंय
हो का?
एक जण ते बघून मातीला
पाणी घ्या, पाणी पहिले पाणी घ्या.
पाणी घ्यावं.
खरं जांभूळ नाही गेला. सकाळी मी पण शेतात गेलो, आम्ही शेतात मी पण जांभूळ नाही.
याचं एकदा तुम्ही जेंडर का काय
मेले फिमेल का?
फारशा एक सुधरे.
वा भाई हे चुकीचं आहे.
सुधरे.
हे आपला रोहित भाऊ, रोहित आणि तुझ्या
माती आहे ना, पाणी काय घाबरले?
<laughs>
ओ तुमचं ऐक का मी ए, नाही जमणार.
विजय मिठा. आता हे भगोन्याला चालू आहे माती लावणं.
पोटे अय पोटे पोटे
हे याच्यामुळे लावलं जातं की हे भगोना काळं पडाव नये, नाही तर ते पाशासारखं होतं काळं.
डाऊन आदमी भाई.
नाच करते
हे आपला पार्थ यो बी.
अय जळू नको, बरोबरी कर.
अरे हातात शेक हँड. हा असं काही. ते बागायतदार आले. हो बागायतदार करे तिकडे काय करू लागले? चाल बर.
ए भाई, हे चालणार नाही. अय,
या कोपचे में क्या कर रहे हैं?
ओय, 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 आम्ही नाही पाहू राहिलो करा. ओय, ओय, अरे बा, अरे विजय मॅक्स, अरे बा, पाच विजय बदलला, विजय मॅक्स
बडे अश्लील लोंढे हे ये. इथं मी गावात गेलो होतो. इथं मी आत्ता गावातून आलोय आणि टमाटे वगैरे घेऊन आलो. तोपर्यंत यांचं इथं एक बनवणं चालू आहे. अय, याच्यात काय आहे? याच्यात कांदा आहे.
दाखवू नको, कमी पडेल.
कमी पडन, दाखवू नको. इकडं काय आहे? इकडं सोयाबीन, सोयाबीन लसण आहे का?
लसण लसण आहे, लसण आहे.
सोयाबीन आहे ना, नीट बघ ना.
तो डोळ्यात काय गेलंय.
हो का, माझ्या डोळ्यात काहीतरी गेलेलं आहे. ए, इकडं काय बनवू लागले? खसखस. इकडं आता लक्ष्मण पान टाकतो. अरे ते सगळ्यांचे फर्स्ट इयर चालू आहे ना रे? का झाले? हा फर्स्ट इयर झालेले आहे. आणि हे बघा सगळ्यांकडे इथं आयफोन आहेत सगळे जेवढे पण. बाकी दोन चार जण आहे त्यांच्याकडे अँड्रॉइड आहे.
सगळ्यात छपरी लावलं इथं.
बाकी सगळे छपरी इथं. मा- मी सोडलं तर, कारण की मी सॅमसंग युजर आहे, सॅमसंग एस ट्वेंटी थ्री. बाकी सारे सारे छपरी इथं. कोणता डायलॉग रे?
नाही रे, आता नाही म्हणणार. ऋतू भैया, तो आहे भाई.
लक्ष्मण काय करतोय इथं?
हे कोण कोणाचं होता?
सगळ्यात जास्त मेहनत घेणारा फक्त लक्ष्मण आहे आमचा, बाकी कोणीच मेहनत घ्याय नाही इथं.
अय, इथं.
पनीर वगैरे कापलं मी. आता बघू इथं काय चालू आहे. करे काय करू लागले?
सोयाबीन कंटाक.
सोयाबीन.
याचा आवाज टाक बरं पहिले आता त्याच्यात.
आता याच्यात टाकणार आहे महेश गायके पण बघणार आहे त्याचा मावस भाऊ.
हा, सगळे शब्द आले पाहिजे.
हा किती आप शब्द बोलतोय हे पण कळलं पाहिजे. करा धक्के का देऊ लागला
उचटणार.
काय? हे अंदर काय? अरे गौ माता.
जिस बादशाह
This is this is पिल्लू दिल्लू अ डिल्लू पिल्लू उठलं देवी गौमाता डचकू लागली रे ती.
अरे केव्हा पाहिले कधी?
<laughs> आबी आलेला इथं. आता एक एक जण गोळा होऊ लागले.
अरे थांबा, खाली बसून ते चांगलं.
<laughs>
हा, डबल डबल रिटेक रिटेक.
हा, रिटेक काय रिटेक.
अरे नाही, स- ये इकडे नाही. याला माझ्या पार्टी भाऊ
आता पार्थ पार्थ सांग ना काय करतोय?
करू शकत नाही.
मीठ टाकतोय पार्थ. काय मीठ?
एवढं लगा रे.
तू काय करतोय रे?
ये बाय फुगता कसं ते पाहू राहिलं.
तू रे टमाटे.
ते दा दाबून काढून राहिलं.
टमाटे.
दानाकडे आला का?
ए थांबा थांबा थांबा.
म्हणजे मला फोन फोन कर.
न जाने न जाने का असे आ जाते हे लोक काळे.
मला करायचं आहे. अरे बाबा, काळं नाही चालणार बाबा. काळा म्हण पण आता आता
मी मी जर का टॉर्च बंद केला ना कधी, तू दिसणार बी नाही.
पण मी काय करू शकतो?
थांब थांब, दाखव तुला. या बाय, दिसत बी नाही तू.
टॉर्च बंद केलं काय करू शकतो? काय करू शकतो टॉर्च बंद केलं? खाली नको पडू बाबा.
पोत्यावर पडतो ना.
तरी आजचा ब्लॉग इथंच एंड करू. बाकीचे पोरं येऊ लागलेत मागून, मी समोर आलेलो आहे. आणि हा या फर्स्ट ब्लॉग आहे आपला मोठा, याच्यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि भरपूर जणांना शेअर करा. धन्यवाद.